कशाचा विचार करताय? इंस्टाग्रामला 1 लाख व्हायचा?
म्हणजे माझ्याच फिरवला का?
आणि तू तुझ्या ना फिरवायचं मग काय घरातल्यांवर फिरवायचा का?
<laughs>
अरे पण दिसतंय का व्यवस्थित केलेलं?
मग काय
लय केले दिसतंय म्हण.
काय नाही, ते इंस्टाग्रामवर गायब झालोय.
ही एक आमचं बा होय,
हा,
तुम्ही म्हणताल
ही एक आमचं बारकं पोरगच आहे, आम्हालाच आडवं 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 करतो.
त्या अण्णाला सांभाळायचं ठेवून ह्यांना सांभाळावं लागतंय मला तर.
तसं नाही,
हा, काय कसं आहे मग सांगा तुमचं गणित.
इतकं बारकं पोरग.
मी असं करून टाकलंय की मी जरी मेलो म्हणजे माझ्या वाचनं काय तुमचं नडत नाही.
हा हा हा
का नडतंय?
आणि आम्हीच मेल्यावर तुझं नडेल का?
नाही नाही, मी जगाल व कसा बी,
हा ना, आम्ही
हा.
पण तुम्ही जगताल असं करून टाकलं म्हणजे तुम्ही मला सांभाळता याचा अर्थ नो टेन्शन झालंय सगळं, बरोबर का?
नाही जगायचं. बघितलं का आमचं बारकं पोरग कसं बोलतोय?
आता बरं बारकं पोरग तुम्हीच म्हणताय.
आंघोळ करीना काय त्याला हाणून करायला लावावं का आंघोळ?
करायची हिडिओ काढत होतो इंस्टाग्रामला.
हो, पण लय पण नाही काढावतं.
थांबा, तुमच्या आशीर्वादाने तिन्ही चॅनलला 3 बटणं आली, 1 लाख पार 3 चॅनल.
हं. हा.
पण इंस्टाला राव चव जायचं काम झालं.
काय झालं?
<laughs>
1 लाख नाहीत ना
आणि मग ती होते की.
आता हॉटेल की दुःखी कुठं, पण विषय कसा आहे
मग एवढं दुःखी कशाला व्हायचं या?
ए माणसांनो, मी सांगते तसं करा, ह्याला सगळीजण ही करा, एक लाईफ पूर्ण.
ध्यान
आता मला मोबाईल मिळणार आहे.
नाही. नको नको दिलाय की आहे ते हायच बाद झाला.
हं.
दिलाय का 20,000चा जुना दिलाय. आणि आता 20चा आहे नवा. म्हणजे तुम्हाला जाऊ का खोकडा 2 महिने बी झालं नाही रेशमानल्याला सॅमसंग आणलाय झालं कुठं, पण मला हे आयफोन आणल्यामुळे ते आयला दिलाय.
हं.
मग तुम्ही म्हणसाल बरं नवा अजून स्पेशल
हं.
पण तसं असतं का, मला नवाच पाहिजेत का नवा?
आहे दे
ह्याने तपल्यापासला दिला या तसं तो मला दे नाही नवा, त्याचा 1 लाख पूर्ण करा म्हणजे तो दुसरा म्हणतोय तुला मग मोबाईल
आता आता का
अयो रामकृष्ण
घेणार.
बरं जाऊ दे.
हरे प्रभू.
मग एक रात्री पडून आहे फोन, पोरं मग त्याला हुरसून आणते.
आणि ती पोरं मला घेऊन देत नाही ती.
तुझा नवा दिला ना तरी ती पोरांकडे पण अगं 10वी आता आणण्याची आय कशी
हा
माझा चेहरा यायला निम्माच प्यायचा.
करायची आ?
नाही त्याचं होऊन देते.
आणि हाय ते व्हिडिओ राहिलेत माझं टाकतो. पण काय झालंय,
अहो टाका ना, एवढं गड फिरून आला.
थांबा, काय झालंय मी नुसतं फिरावलंय, त्याचा ती अभ्यास करायचा आणि त्याला ते जॉईंट करायचं, तिथं आवाज हिथं ही आणि
आम्हाला येत असताना आम्ही एक इळात तर तुझं सगळं नीट वाकडं करून दिलं असतं, पण आम्हाला तेवढंच याय नाही, त्याच्यामुळे आमचं नडतंय.
मला येतंय पण तास तासाच झालं
हा हे काय कर पोराचं अवघड म्हणजे मी काय म्हणते, बारकं पोरगं असल्यावर आम्हाला सांभाळायचं आले.
हा, त्या लयच अवघड झालंय ना हो तुमच्या पोराचं.
असं नाही.
आता आमचं बारकच आहे घरात, काय करायचं?
चला व्हिडिओ काढायला.
नाही आता चला, लय बिल झालंय, चला आता.
आणि बारका होता होय, बारका होता तेव्हा तर लय करामती,
हा कसं ग कसं ग
लय करामती म्हणजे काय सोपाच नव्हता.
तरी तरी कसं सांगायचं.
12 दिवसाचा असल्यापासून त्याला बिटकूची बाटली शेजारी दारूची, त्याला दारूच पाजली
हा 12व्या दिवशी
काय बाया,
12व्या दिवशी
ते बी कोर टोपान पाणी न वत्ता.
कोरच असा कराय गप झोपला झोपला झोपला, परत न दुसऱ्या दिवशी खाटवूनच खाली.
हा
एकटाच आगाव होता.
तुम्ही दोघं दिसता नाही एकदा.
आता हा आता बोला.
म्हणजे मी किती करामती बाळ आहे आणि ही दारू फिरून आपल्यापाशी शून्य गोष्ट आहे सगळ्या, म्हणजे ही सगळं करून बसलोय आपण, हाय का नाही काय?
लय लय. हा हा
हा, मी लहानपणीपासूनच सगळं.
हो, असं काय कौतिक करावं असं वाटतं, एखादं आवड द्यावं तुम्हाला.
अरे आईने कौतुकाने सांगितलं मी करामती आहे. हा, वाजवू नको तुला ही गोष्ट.
हाय की. नाही नाही, लय करा मध्ये.
नाही वाजत ती. कुठलंय म्या लसूण हे सगळ्या कुठला आहे. चपाती लाटायच्यात आता. आता दोघी दोघीकडून पटापटा चपाती लाटून घेतो.
बरं असू द्या. आणि आपल्या डोक्यात ठरलं नाही एकदा की ठरलं, असं आहे.
आंबरस करायचा आहे, आंबरस. काय म्हणताय?
ठरलं की ठरलं, ते पुरं होस तर आपल्याला चेनच लागत नाही.
ती भांडं ती मिक्सर.
हम्म
असं आहे. हे जर 1 लाख झालं का नाही की त्या फेसबुक मनाय होतं 1 लाख असं.
हम्म. आणि तुम्ही फेसबुकला कसं काय माग आहे? माझं होत आलं.
मी हिरवी टाकी नाही ना.
माझं इंस्टाग्रामला फक्त 7,000 कमी आहेत बर का.
काय होतंय, मला मूड नव्हता मित्र मैत्रिणींना.
माझं फक्त 7,000 कमी, तुमचं किती आहे?
पण काय झालंय, मी गडाव गेल्यापासून आहे ना, रायगड बघितल्यापासून मला जोश आला.
कशामुळे मूड नाही तुला? होय.
आला का?
तो लका काय केलंय जीवनात, एकदा तरी माणसाने कमीत कमी रायगड तरी बघा.
आणि कधी नेलतं आम्हाला?
कवा न्यायची का आम्हाला? इष्टी का काय?
तुला चालणं होणार नाही, तुला रोपवे नाही होणार नाही.
इष्टी जा होय. इष्टी आहे का चालायला?
अहो रोपळेने नेऊ आपण आत्याला.
नाही कार गाडी तिथं इष्टीच लय अवघड विषय. मी बघून आलो इष्टीने फिरणं कसं असतं, काय असतं, किती अवघड विषय.
हम्म हम्म
फर्स्ट टाइम गेलो बरं का. पहिले गाडी वगैरे हिंडायची सवय ना, पण काय अडचणी असतात काय की म्हणजे सगळं एकटं असल्यामुळे तरी माझा लय खर्च झालाय बराच लय.
हम्म हम्म.
किती?
लय पैसे जातात रे, पैशाचं काय,
हा, दोन दोन चार हजार.
रायगड कुठं आलं होय व?
2-4 हजारात बघतोय.
रायगड
रायगड तुला माहित नाही का अजून?
मी नाही गेले अजून रायगडाव कावा.
आणि कोणाला माहिती तवा?
तिकडे तिकडं इकडे हे साईड.
आम्ही नाही बघितलं.
मला ना आपण दोघी जाऊ आता एकदा ह्यांच्या.
तो मला कार गाडी येतच नाही, तू टेन्शन नाही.
आपली गाडी आणा सुट्टी तर वर जाऊ.
नाही आणू नवी जाऊन दे, तिनं पण नीट करायला नाही नवी आणू.
नाही, ही नीट करा, ती नीट करा.
तिला आता काय मरण नाही.
नाही काय होत झालं.
हा जा आता, म्हणजे लगेच नवी घेऊन या.
धडाकलं की 7.5.
ती नाही धडाकली.
कुठली?
तिच्या नावे मागली, तुझ्या मागली.
हा
छानपैकी रस केलाय, आता मिक्सरमध्ये फिरवते.
आला.
आता असं हाताने केलेला हे आणि मिक्सरमध्ये फिरवलेला पण हे. आता म्हणलं एकदा मिक्सरमध्ये फिरवा. छान साखर इलायची टाकून इकडं चपात्याचं चाललंय लाटायच्यात. म्हणलं आता हे मिक्सरमध्ये फिरवा. इकडं मस्तपैकी बटाट्याची भाजी केली आहे, सोदं सप्पू साधं, कारण का सांडगं घालायच्यात.
सोपं साधं केलं आज.
मस्तपैकी सांडग्याचं पण दळून आणलंय सकाळ सकाळ. अन्नाची तीच गडबड चालली होती.
झाली अजून तू भाजू लागते का? म्हणजे मग मी मळून ठेवते.
हो माहिती की मला तेवढं मिक्सरमधून काढू द्या.
लसूण सोलावं लागेल.
इकडं डाळ अशी ठेवली, नीट केली डाळ पण. ह्याच्यात बेसन पीठ आहे डब्यात, असं सगळं साईडला ठेवलंय. आता एवढा मला रस फिरवू द्या. ह्याच्यात मिक्सरमधनं एकदा काढलं म्हणजे ती झाकून ठेवते.
हा, तू गुरं पाणी दाखवीस तर मी हे करते मग मळते पीठ.
तर हां तुम्ही मला मग गुरुपान दाखवाय, मग जाते एवढ्या चपात्या भाजल्यावरती, मग गुरुपान दाखवती, खाया टाकती. आता एवढं मिक्सरमध्ये फिरवती ना साखर टाकून, म्हणजे मग जेवायचं असलं ह्यांना अन्नाला तर जेवत्याल. आणि बापू तर सकाळ सकाळच कुठं गावाला गेल्या तपासच नाही. कवा मी आंघोळ केली होती तवाच बापूचा ना आमचा समाचारच नाही.
बापाला नाही
आता संध्याकाळ पण संध्याकाळी कवा येतात आणि कवा नाही, आमचं चालायचंय आता.
आता सांग, ते इथंच नसतो आता, ते संध्याकाळीच येणार आहेत ती आता.
बापू ना
आता येणारच नाही ती हिरबळ.
हां मग संध्याकाळी गावाला गेलेत कुठंतरी. तर असो, हा व्हिडिओ इथं संपवते. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळ सकाळचे अपडेट काय झाली बघा, माय लेकराचं बरंच काय काय झालंय. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून कमेंट करा छान छान काहीतरी अशाच साधं होय नॉर्मल भांडण, गमती गमतीने आनंदाने भांडत होती ती.
आम्ही मग तसंच आम्ही तसंच बांधते, मी त्याला तर सारखी डोचार करते
<laughs> हा सारखं टॉर्चर करताना लेकाला तो का आलंच तर वर
त्याला मी.
अर्धी की पाणी होतं म्हण.
पाणी ओतून का म्हणून.
अरे पाय मला नाही बादली जाय नाही.
हो कसली नाटकं, म्हणजे मी काम बघू चपात्या भाजायच्यात, मला कुशाल पाणीच ओतून द्या म्हणताय.
मग आहे पाय दुखतो, मग ते काय करू आता?
त्याचा पाय दुखतोय ग, ती किती
हाय
अरे आता
हिंडून
शपथ,
माझं इथं शेवा.
आलाय.
अहो किती छात आहे तुम्ही मला काम बघू. चिवे काकाला पाणी दे ओतून चल.
अगं किती पाय दुखतो. तू देतील बादली जिपती होई.
दे आंघोळ करायची काकाला पाय दुखतोय, जा पाणी ओतून दे.
मग रस खावा
बर चला देती जनानीत आली पाणी घेऊन.
बर नाही ये इकडे ये. चल चपाती खायला.
अहो मित्र मैत्रिणींना मला एक तर चाला येत नाही तरी.
ई जावा. आवाज जा की देती आली की.
पण तुला काय जोजार केलता का जा म्हणून?
गड फिरायला जायचं होतं लय हवस.
हा लटकन.
अरे पण विषय ते ना.
बाय सगळ्यांना. हो रस करायचा आहे, हो मिक्सरमध्ये फिरावते, काकाला पाणी देऊन आले.
कुठं आणले?